मी मनोज टोपीवाला आणि हा जो मॅरेज ब्युरो आयोजित केला आहे, याच्यामध्ये अध्यक्ष श्री सुरेशभाई नागर, उपाध्यक्ष श्री पुष्पकुमारभाई मेहता आणि मी सचिव मनोज टोपीवाला. 2002 पासून आम्ही हा युवक युवतींचा गुजराती समाजाचा परिचय संमेलन इथं आयोजित करत आहोत आणि दरवर्षी खूप चांगला प्रतिसाद मिळतो. फक्त करोनाचे 3 वर्ष हा कार्यक्रम आम्ही घेऊ शकलेलो नाहीये. आज आपण या दिवशी रविवारी तापडिया नाट्य मंदिर, निराला बाजार येथे युवक युवतींचा परिचय संमेलन आयोजित केलेला आहे. 20वा परिचय संमेलन आहे आणि या संमेलनात युवक आणि युवतींनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे. पण दरवर्षीप्रमाणे ज्याप्रमाणे आपण पुस्तकात नोंदणी करतो, तर मुलं आणि मुली हे बाहेरगावी व्यवसायासाठी आणि नोकरीसाठी गेल्यामुळे कोणी पुण्याला आहे, कोणी बँगलोरला आहे, कोणी विदेशात आहे, तर बहुतेक मुलं मुली कार्यक्रमात येऊ शकलेले नाहीये. तर त्यांचा पालक हे त्या कार्यक्रमात आलेले आहे आणि बरेच मुलं मुली या कार्यक्रमात आले आणि बरेच इथं संबंध जोडण्याची अपेक्षा आम्हाला वाटते.
किती नोंदणी झाली तुमच्याकडे?
आतापर्यंत टोटल या कार्यक्रमात 350 नोंदणी झालेली आहे, ज्याच्यामध्ये मुलींची संख्या खूप कमी आहे, 57 मुली आहे आणि बाकीचे मुलं आहेत.
आणि आता हे 20वं संमेलन आहे तुमचं, म्हणजे वधूवर परिचय मेळावा, याच्यापूर्वी कुठं कुठं झालं?
हा, दरवर्षी हा कार्यक्रम नाशिकमध्ये, नगरमध्ये, पुण्यामध्ये तिथले जे प्रॉपर गुजराती समाज आहे ते घेत राहतात. पण आम्ही संभाजीनगरमध्ये मागच्या 20 वर्षापासून हा कार्यक्रम घेतोय, 2002 पासून.
आता याच्यामध्ये एक प्रश्न असा होता की आता मुलं आणि मुली यांचे शिक्षण वाढले, त्यांच्या अपेक्षा खूप वाढल्या, त्याच्यामुळे लग्न जुळवण्यात खूप अडचण येतात. या निमित्ताने तुम्ही त्यांना काय आव्हान करणार?
यामध्ये काय झालेलं आहे की मुलींचं पण भरपूर शिक्षण झालेलं आहे आणि मुलांचं पण शिक्षण झालेलं आहे. तर याप्रमाणे ज्या मुली जॉबसाठी पुण्याला, मुंबईला बाहेर आहे, त्या मुली तेच पसंती करतात की मला पण जॉबवाला मुलगा जर भेटला तर जास्त चांगलं राहील. म्हणून जे मुलं व्यापार करतात, अशा मुलांना ज्या व्यापाऱ्यांच्या मुली आहे ते प्रेफर करतात की मला व्यापारी मुलगा असला तर चालेल असं.
वधूवर परिचय मेळाव्यामध्ये जर लग्न जुळले तर काय करतो?
हा, वधूवर परिचय संमेलनामध्ये आज जेवढे नोंदणीकृत होते तेवढे येऊ शकलेले नाहीये, पण आम्ही एक त्यांचा सुंदर कलर फोटोचं पुस्तक बाहेर काढलेलं आहे. ते पुस्तक सगळ्यांना दिलेलं आहे. जे कार्यक्रमात आले नाही त्यांना आम्ही ते पुस्तक कोरिअर करू आणि यानंतर ते एक दुसऱ्यांना फोन करून संवाद साधतात आणि पत्रिका मिळवल्यानंतर ते संपर्क करून ते लग्न जुळतं. पण याच्यात अजून आहे की हे पुस्तक जरी आम्ही 500 छापले, पण गावेगावी हे पुस्तक जातं. ज्यांच्या मुला मुलींची नोंद या पुस्तकात नाहीये ते ते पुस्तक घेऊन बघतात की आमच्या मुला मुलीची नोंद नाहीये, पण तरी ते पुस्तक त्यांच्या ते कामी येतं आणि याच्यात खूप मोठ्या प्रमाणात विवाह जुळणीसाठी मदत होते याच्यामध्ये.
वधूवर परिचय मेळाव्यास आज या ठिकाणी.
कुठल्या कुठल्या जिल्ह्यातल्या का फक्त शहरातलेच लोक?
नाही, यामध्ये पूर्ण भारताचे आणि काही उमेदवार भारताच्या बाहेर पण आहेत. तर जे उमेदवार बाहेरचे आहेत, सगळ्यांनी आपापला फॉर्म ऑनलाईन रजिस्ट्रेशन प्रमाणे आम्हाला पाठवलेला आहे आणि ते ऑनलाईन रजिस्ट्रेशनचे फॉर्म आम्ही पुस्तकात प्रिंट केलेले आहेत आणि ते सगळ्यांना पाठवलेले आहेत.
आता लोकांना अशा अडचणी येतात, नोकरीच पाहिजे किंवा शिक्षण तेवढंच पाहिजे, तर त्याच्यामुळं बऱ्याच अडचणी येतात. तुम्ही या लोकांना, मुला मुलींना काय आवाहन करणार, ऍडजस्टमेंट करणार की नाही?
हा, यामध्ये मुला मुलींना एक आव्हान आहे की कृपया ही ऍडजस्टमेंट करा. रूप हे 9 दिवसाचं आहे. फक्त त्याचा चेहरा आणि त्याचं रूप याच्या मागे न जाता परिवार कसा आहे हे विचार केला पाहिजे. आणि जरूर नाही की तो जसा डॉक्टर मुलगा आहे तर डॉक्टरच पाहिजे, इंजिनियर आहे तर इंजिनियरच पाहिजे. याच्यामध्ये व्यवस्थित शिकलेला मुलगा असेल, मुलगी असेल, तर त्यांनी एक दुसऱ्याला ऍडजस्ट करून हे काम केलं पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे.
आणि आपलं नाव सांगा.
माझं नाव मनोज प्रभाषचंद्र टोपीवाला.
धन्यवाद.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.